नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सध्या जमाना पहा किती आता उलटा चाललाय. ही पहा, ही आमची बहिणीस ही फाट्या घेऊन जाते. हा, तर आता रानात गेलीस तर चांगलं वाख घे ना. आता हे पाय ना, हे कंच हे हे कापडी वाख, आता हे कापडी ना, जुन्या साड्या फडक्या रव्या तिचं हे वाख हे पहा घेईन. आणि ते आमची आई पुढं, हां, ती तर काय जरा काम नाही करत, नुसती जराकच वाळेल बिळेल अशा फाट्या घेतल्या काय चालली. हां, अशा साली बिली काही ठोरप्या बिरप्या. इतना लोचा भाई, ये क्या हो गया? हे भगवान, मारो मुझे मारो. चला चला, तुम्ही पटकन येत होता. हे पहा ना, हे मित्रांनो, किती लोकांचे आता आहे. आता लोकांचे म्हणजे मऊर तर बाकीचे मोराला आणि बाकीचे काजवानला हे पहा बया आता लागल्यात. ह्या अशा बया राहिल्या ना तर ह्या मटणात बिटणात बया टाकून लोक खात्यात मस्त. पण मित्रांनो सांगतो काय चोरत्यात पण पक्की ना लोक आमच्याकडे फार लोक हे आमचं नाही काजू, हे दुसऱ्यांचे आहेत. पण हे आता इकडं इकडे लागायला सुरुवात झाली. आम्ही तर बया इकून टाकल्या आमच्या बा काहीतरी मला ब बाराशे रुपये असं भेटलं. हे पहा इकडे लागलं. हे पहा असं ना हिरवा हिरवा गार मस्तपैकी भारी दिसत ना. पण आमचं ना लोकांचे आंब्यांना काय आंब नाही लागलं, ते आमच्याही माळात नाही ना. पहा हे पण यांचे काजूला जाम लागत आहेत. तर चला मित्रांनो, आता मीही जातो. त्या आमच्या तर आईशी आम्हाला टाकून पळल्या, त्या तिकडं पळल्या. पहा लवकर लवकर कशा चालत आहेत. मला तर नाही ना जास्ती चालायचं, मी कधी कधी येतो माळात ना. चला बाय बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.